Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. काय सर्व बरे आहेत ना? बरेच दिवसांनी आज रेसिपी तुम्हाला दाखवायला येत आहे. वेळ खूप कमी मिळतो, त्याच्यामुळे डाउनलोड करायला खूप टाईम जातो. पण आज आपल्याला जी रेसिपी बघायची आहे तो एक नाश्त्याचा एक प्रकार आहे. रोज आपण तेच तेच खातो, काहीतरी नवीन पदार्थ आपण एक ट्राय करत असतो बनवायचा आणि नवीन काहीतरी करून थोडंसं टेस्ट वेगळी घेऊन आपण करत असतो काही ना काही. तर तसाच एक आपल्याला एक नाश्त्याचा पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तो पदार्थ आपल्याला बघायचा आहे ब्रेड पिझ्झा कटोरी. नाव थोडं वेगळं वाटलं ना तुम्हाला, पण हे आपल्याला पिझ्झासारखंच बनवायचं आहे, पण ते कटोरी टाईप बनवायचं आहे आणि ते कसं बनवायचं आहे हे आज मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तरच तुम्हाला कळेल की ते आपल्याला कटोरी कशी बनवायची आहे. तर आधी त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आत्तापर्यंत जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा आणि माझे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येतील जर सबस्क्राईब केलं तर. साध्या सोप्या माझ्या रेसिपीज असतात जे कोणीही करू शकेल आणि इझिली सामान सर्व आपल्या घरात अवेलेबल असतं. मोस्टली सर्वच आता करत असतात काही ना काही पदार्थ घरात, त्यामुळे इझिली सर्व पदार्थ अवेलेबल असतात. तर तुम्ही चॅनलला कंजूसी करू नका सबस्क्राईब करायला. तर आता चला, आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे त्याआधी आपण पाहूया. तर आता ह्याच्यामध्ये मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक सिमला मिरची घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये घेतलेला आहे मी चीज मेल्ट क्रश करून घेतलेला आहे, पनीर घेतलेला आहे ग्राइंड करून. आणि <clears throat> आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला टोमॅटो हवं तर तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता. मी टोमॅटो स्किप केलेला आहे. जर मक्याचे दाणे मिळाले तर आणखीन बेटर आहे. मला मिळाले नाही मक्याचे दाणे, त्यामुळे मी मक्याचे दाणे टाकले नाहीत. तुम्हाला जर टाकायचे असेल तर टाकू शकतात, आणखीन त्याच्याने टेस्ट खूप छान येते. तर आता हे पनीर वगैरे हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे Chili Flakes आणि पिझ्झा ऑरेगॅनो आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला हे सगळं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे सर्व कटिंग आपल्याला जे कांदा मिरची आपल्याला जे आहे ते एकदम बारीक कटिंग करून घ्यायचे आहे. आणि गाजर पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता, ॲड करू शकता. आणि बाकी जे आपण चीज आणि पनीर आपण जे घेणार आहोत ते आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून आपल्याला टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
जास्त मीठ टाकायचं नाही, नाहीतर काय होतं, आपण त्याच्यामध्ये पिझ्झा ओरिगॅनो वगैरे टाकलं तर ऑलरेडी त्याच्यामध्ये थोडंसं सॉल्टेड असतं, म्हणजे मिठाचा आपल्याला त्याच्यामध्ये स्वाद येतो. त्यामुळे जास्त प्रमाणात टाकाल तर मग ते खाताना तुम्हाला खारट लागेल, त्यामुळे नॉर्मलीच टाका. आता हे मी ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत. तर आता आपल्याला ते काय करायचं आहे, ब्रेडचे स्लाईस घेऊन थोडंसं लाटणी स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे लाटून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं असं पातळ असं हे होईल ते. हे करून ओलं नाही करायचं आहे, सुक्या ह्याच्यावरतीच लाटणी फिरवायचं आहे आणि ब्रेड फ्रेश असावा शक्यतो, म्हणजे कसं तो व्यवस्थित लाटला जातो. आता मी हे वाटीच्या साह्याने त्याचं राऊंड करून घेतो, जसं आपण पुरीसाठी कसं आपण हे करून घेतो तसं आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे. साईडचं जे उरलेलं असेल ते तुम्ही यूज करू शकता कशासाठी पण, म्हणजे नंतरच्या कुठल्या नाश्त्यासाठी तुम्ही ते ब्रेड क्रम म्हणून बनवून ठेवू शकता. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे गोल बनवायचं आहे ब्रेडचा. असे मी सर्व बनवून घेणार आहेत आणि आपल्याला रेसिपीकडे बाकी पुढच्या वळायचं आहे. बघा मी हे सर्व बनवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी हे घेतले पिझ्झा सॉस. तर हा पिझ्झा सॉस आपल्याला त्या सर्व स्लाईसला लावायचा आहे. तुम्हाला मायोनीज पाहिजे असेल तर मायोनीज पण तुम्ही लावू शकता. मी नाही लावलं आहे मायोनीज <clears throat> कारण ऑलरेडी चीज वगैरे आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मी मायोनीज लावलं नाही आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मायोनीज पण तुम्ही लावू शकता. बटर लावायचं असेल बटर लावू शकता. तर मी पिझ्झा सॉस लावून घेते. याला व्यवस्थित असं सर्व तयारी करून घ्यायची आहे आणि आपल्याला मग बाकी पुढच्या रेसिपीकडे वळायचं आहे. आहे की नाही साधी सोपी? कसं आपल्याला कटोरी बनवायची आहे आता ते कळलं. हा राऊंड आपण करून घेतलेला आहे, गोल आकार करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जी साईज असेल, म्हणजे जास्त मोठी करू नका, छोटी साईजच घ्या शक्यतो वाटीची वगैरे, आणि त्या प्रकारेच तुम्ही ते स्लाईस बनवा गोल आकाराचे. आता हा माझ्याकडे आहे आप्पे पात्र आहे, पण माझ्याकडे हे आप्पे पात्र जरा छोटासा आहे, त्यामुळे थोडं बसवण्यात थोडं प्रॉब्लेम होते. तुमच्याकडे जर मोठं असेल तर बेटर आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला त्याच्यावरती बटर लावून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप लावायचं तूप लावू शकता, तेल लावायचं तेल लावू शकता. आता मी सगळीकडे बटर लावून घेते आणि ते स्लाईस आपल्याला त्याच्यावरती ठेवायचे. थोडेसे दाबून मध्ये जो होल आहे त्या होलमध्ये आपल्याला दाबून थोडेसे ठेवायचे आहेत, म्हणजे कसं आपल्याला त्याला कटोरीचा आकार येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ते सर्व ब्रेडचे स्लाईस आपण जे लावून घेतलेले आहेत पिझ्झा सॉस, ते स्लाईस आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. हे प्रोसेस करताना आपल्याला गॅस हा लो मिडियमवरतीच हवा. मोठा केला तर तुमचा ब्रेड खालून करपू शकतो आणि सर्व आपला पदार्थ खराब होऊ शकतो. त्यामुळे आपण जे आहे ते आपण लो मिडियमवरतीच करायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, पण बारीक गॅसवरती केला तर व्यवस्थित अशी आपली रेसिपी तयार होते. तर चला आता आपण स्लाईस ठेवून घेऊया हे सर्व एक एक. आणि स्लाईस ठेवतानाच आपण जेव्हा त्याच्यावरती जे मिश्रण आपण केलेलं आहे, सारण जे वरती ठेवायचं आहे, ते असं आपल्याला दाबून याच्यामध्ये भरायचं आहे की जेणेकरून तो कटोरीचा आकार येईल. आता माझं थोडं आप्पेपात्र छोटं आहे, त्याच्यामुळे ते थोडं बसत नाही आहे त्याच्यामध्ये, पण तुमच्याकडे जर मोठं असेल तर खूपच बेटर आहे हे करून, आणि तुम्ही त्या प्रकारे करू शकता. तर अशा प्रकारे मी बनवून घेते.
कटोरीची साईज अशी होते त्याच्यामुळे. आता अशा प्रकारे सर्व मी ते त्याच्यावरती बसवून घेणार आहे आणि ते जे मिश्रण आपण केलेलं आहे ते मिश्रण असं थोडंसं खोलगट भागामध्ये असं दाबून हे करणार आहे, म्हणजे कसं ती कटोरीचं साईज येईल आपली. तर अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा. ह्याची टेस्ट सेम पिझ्झासारखी लागते, म्हणून आपण ह्याला नाव दिलं आहे ब्रेड पिझ्झा कटोरी. तर जरूर तुम्ही रेसिपी ही करून पहा, खूप छान अशी रेसिपी होते. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर जरूर तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्ही माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही जर रेसिपी ही करून पाहिली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ पाहत कुठल्या तुम्ही सिटीमधून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहत आहे, कुठल्या देशातून पाहत आहेत, हे जर तुम्ही पाहत असाल तर मला कमेंटमधून जरूर कळवा की जेणेकरून मी तुम्हाला thanks म्हणून रिप्लाय देऊ शकेन. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे सर्व भरून घ्यायचं आहे, सर्व साहित्य मस्त असं आपले <clears throat> तयार होतात ब्रेड पिझ्झा कटोरी. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती रोस्ट करून घ्यायचं आहे का आपलं तयार झाले पिझ्झा कटोरी. तर आपण 10 मिनटं आता माझे झालेले आहेत. बघा मस्त असे चीज पण मेल्ट झालेलं आहे व्यवस्थित असं बघा सुंदर असं कटोरी पण तयार झालेली आहे. तर आता आपण हे अलगद हाताने आपण काढून घेऊया बाहेर, कारण <clears throat> घाई कराल तर ते तुटू शकतात, कारण ब्रेड आहे. तुम्ही असं सेम ब्रेड न वापरता तुम्ही जसं पिझ्झाला जसा जो ब्रेड वापरतो तसं घरच्या घरी छोटे छोटे असे बॉल करून म्हणजे पुरीच्या आकाराचे बाउल्स करून पण तुम्ही असं करू शकता. पण हे मी ब्रेडचं दाखवते, इझी पटकन होणारं, त्याच्यात थोडा टाईम जाऊ शकतो तुम्हाला, पण हे इझिली होणार आहे आणि पटकन होणार आहे. बघा मस्त अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. चीज पण कसं मस्त मेल्ट झालेलं आहे. वरून तुम्ही आतमध्ये तर आपण सारणामध्ये चिली फ्लेक्स, पिझ्झा ऑरेगानो टाकलंच आहे, पण वरून पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा सुंदर अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. मस्त असे तयार आहेत आपले पिझ्झा ब्रेड कटोरी. तर जरूर तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि मला जरूर कळवा कमेंटमध्ये. मस्त अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे नाश्त्यासाठी. छान अशी टेस्ट लागते आणि घरच्या घरी तुम्ही बनवणार आहेत तर खूप कमी खर्चात आणि सोप्या पद्धतीने तयार होते ही रेसिपी आणि तुमचा नाश्ताही होऊन जातो. बाहेर पैसे खर्च करण्यापेक्षा असेच नवीन नवीन पदार्थ नाश्त्याचे तुम्ही घरच्या घरी करून खाल तर तुमचे पैसेही वाचतात आणि एक हेल्दी पदार्थ तुम्हाला मिळतात. म्हणजे जसं काय बाहेर कसं हायजेनिक्स असतात, तुम्हाला जास्त म्हणजे बाहेरचे पदार्थ कसे तयार केलेले असतात, काय असतात हे माहीत नसतं. पण आपण जेव्हा घरच्या घरी असे पदार्थ बनवतो तर ते एक स्वच्छतेने बनवलेले असतात आणि हेल्दी असतात. त्यामुळे असे पदार्थ तुम्ही जरूर करून पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.